नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आईच्या स्मृतिदिनी जनसेवक महेश गायकवाड यांनी माता भगिनींना केले अन्नधान्यांचे वाटप. वयाच्या 16व्या वर्षी मातृत्वाची छत्रछाया हरपली असली तरीही आपल्या जन्मदात्या आईचे कायम स्मरण ठेवणारे संतोषनगर प्रभाग क्रमांक 88 चे माजी नगरसेवक आणि माजी कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश दशरथ गायकवाड यांनी आपल्या मातोश्री स्वर्गीय गुंजाई दशरथ गायकवाड यांच्या 25व्या स्मृतिदिनी आपणास सदैव प्रेरणा देत असलेल्या माता भगिनींना अन्नधान्याचे वाटप करून आपल्या आईच्या पुण्यस्मरणास नमन केले. बालवयातच मातृत्वापासून वंचित झालेले महेश दशरथ गायकवाड यांनी आपल्या आईचे स्मरण कायमस्वरूपी नजरेसमोर राहावे यासाठी आईच्या स्मरणार्थ इसवी सन 2015 साली संतोषनगर प्रभागाच्या प्रवेशद्वारावर मातोश्री गुंजाई दशरथ गायकवाड प्रवेशद्वार या नावाचे भव्य प्रवेशद्वार निर्माण केले आहे. त्याचबरोबर आपल्या कार्यालयासमोरील पुणे लिंक रोडवर असलेल्या चौकासही मातोश्री गुंजाई चौक असे नाव देऊन या चौकात आईच्या स्मरणार्थ प्रतिकात्मक स्वरूपात आपल्या बाळाला मायेने आकाशात उंचावणाऱ्या मातासम महिलेची पूर्णाकृती पुतळा स्थापन केला आहे. हा पुतळा पुणे लिंक रोड साठी सध्या लँडमार्क ठरला आहे. आपल्या आईच्या स्मरणार्थ जनसंपर्क कार्यालयात अन्नधान्यांचे वाटप केले. तसेच आपल्या जनसंपर्क कार्यालयाला लागूनच असलेल्या साईबाबांच्या छोटेखानी मंदिरासमोर गरजवंतांना अन्नदान करून आपल्या आईप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या समयी सर्व उपस्थितांनी 2 मिनिट स्तब्ध उभे राहून मातोश्री गुंजाई यांना आदरांजली अर्पण केली. या समयी प्रशांत बोटे, निलेश रसाळ, कृष्णा पाटील यांचे सह महेश गायकवाड यांच्या निष्ठावंत महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे नियोजन आणि सूत्रसंचालन प्रशांत बोटे यांनी केले. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
मंडळी असतील, जी जुनी मंडळी, जुनी जाणती मंडळी आहे, ज्यांनी या आईचा सहवास ज्यांना लाभला, त्यापैकी मी एक. लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहे, काबाड कष्ट करून घर कसं चालवायचं, घर सांभाळता सांभाळता मुलांवर लक्ष कसं द्यायचं, मुलांवर लक्ष देता देताच आपल्या आजूबाजूच्या परिसरात जर कोणी अडीअडचणीत आहे त्याची अडचण कशी दूर करायची, एखादा आपल्या दारात आलाय त्याची काही गरज आहे पण ती गरज आपण भागवू शकत नाही, परंतु त्याची गरज न भागवता त्याला समाधान कसं मिळेल आपल्या दारात आल्यानंतर, ह्या सर्व शिकवणी आम्ही लहानपणापासून त्या माऊलीच्या सहवासात राहिल्यानंतर शिकलेले आणि तीच शिकवण घेऊन आज आम्ही पुढे जाऊन काम करतोय. माणसांनो, माणूस गेल्यानंतर जर त्याचं काही राहत असेल तर त्यांनी दिलेली शिकवण, त्यांनी केलेले परोपकार आणि त्यांचीच ठेवा जो आपण घेऊन महेशदादा पुढे चाललाय आणि त्या संस्काराप्रती, त्या शिकवणीप्रती आज त्या माऊलीच्या पश्चात महेशदादांनी हे सर्व एवढी धनसंपत्ती नागरिकांची कमवलेली आहे.
आज प्रतिवर्षी आईच्या नावाने अनेक कार्यक्रम केले जातात. आईच्या नावाने संस्था खोललेली आहे, जी कल्याणपूर्वामध्ये एक नावाजलेली संस्था म्हणून नावारूपाला आलेली आहे, मातोश्री गुंजाई फाउंडेशन. या फाउंडेशनचं ब्रीद वाक्यच आहे, जिथे गरज तिथे आम्ही. जिथे जिथे नागरिक अडचणीत असेल काय असेल तिथे मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे सभासद उपस्थित राहतात आणि ती गरज साधली जाते. या आईबद्दल सांगायचं फार कमी शब्दात, म्हणजे शब्द पुरणार नाहीत एवढे या माऊलीचे आपण गुणगान गाऊ शकतो. आणि तिचं खरोखर साक्षात रूप जर म्हणाल, कर्तबगारी ज्याला म्हणता येईल किंवा माणसाची कोणाकरता जी काय करायची धडपड असेल, ती धडपड त्यावेळेस त्या आईच्या रूपात जी आम्ही पाहिली होती ती खरोखर धडपड मी महेश शेठच्या रूपाने पाहत असतो. जी धडपड ही मातोश्री गुंजाई त्यावेळेस करत होती ज्यावेळेस आम्ही लहान होतो, तीच धडपड या महेशदादाच्या रूपाने आपल्याला पाहायला भेटते.
मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून माझी आई गुंजाई दशरथ गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण एक भेटवस्तू म्हणून जे आपल्यासारख्या कष्ट करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी नियोजन करत असतो. या कार्यक्रमासाठी आता प्रयत्न करणारे शिवदास गायकवाड असतील, प्रशांत बोटे असेल, कृष्णा पाटील असेल, शंकर पाटील असेल, आमच्या सुजाता ताई असेल शिंदे, तांबेताई असतील, आमच्या केने मावशी आहेत तिथे, कुमावत ताई आहेत, ठाकूरताई आहेत, आमच्या हेमलता चौधरीताई आहेत आणि शीतलताई आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वच आमच्या माझ्यासोबत अनेक वर्षापासून, म्हणजे आता शिंदेताई हे सगळ्या या केने मावशी हे माझ्या आई असतानापासून आहेत. त्यांच्या चाळीभोवती त्या ठिकाणी लहानपण माझं गेलं आहे. त्यामुळे ह्यांना सगळ्यांना माहिती आहे की या विभागामध्ये ज्यावेळेस पाणी वगैरे भरायचं तेव्हा आई स्वतः उतरून लोकांना मदत करायची. लोकांना या ठिकाणी जेव्हा आसरा नसायचा त्यावेळेस या ठिकाणी आमच्या बिल्डिंगचं काम चालू असायचं आणि ते मोठे मोठे ड्रम असायचे, त्या ड्रममध्ये 4 ठिकाणी विटा लावून लाकडं टाकून ते पाणी गरम करायचे आणि सकाळी आंघोळीला द्यायचे आणि मोठ्या प्रमाणात बिर्याणी वगैरे बनवून त्यांना खाऊ घालायची. म्हणजे त्याच्या मुलांना सुद्धा आम्हाला सांगायची चॉकलेट वगैरे घेऊन या. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी ते आजही लोकांच्या लक्षात आहे. प्रशांत बोटे आणि माझी आई या दोघी मैत्रिणी, त्यांचा नेहमीच सहवास असायचा. त्यामुळे आजही प्रशांतची आई मला त्या आजही प्रशांतपेक्षा जास्त माझ्यावरती प्रेम करते. नेहमी तिला माझ्या बाबतीत चिंता निर्माण असते. आणि माझ्यावरती जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस मी बघितले, पहिला हल्ला झाला मला माझ्या आईचाच चेहरा दिसला.
त्यामुळे कुठेतरी जाणवतं की आपल्या आजूबाजूला सहवास आहे. आज अनेक गोष्टी आठवतो जेव्हा बोलतात ना ते दादा कोंडकेचं डायलॉग आहे, ज्याला आई नाही त्याला काय नाही, आई विना जग भिकारी. ही खरी परिस्थिती ती नंतर कळते. नंतर सगळं कळायला लागलं की आईने किती किती म्हणजे स्वतःचं किती वेळा मन मारलं. म्हणजे अनेक वेळा असं व्हायचं, एखादी तिची आवडती वस्तू असल्यानंतर सुद्धा बोलायची, अरे तुम्ही खावा, माझं खाऊन झालं किंवा मी नंतर मला आता इच्छा नाही. म्हणजे ह्या मला वाटतं इथे प्रत्येक बसलेल्या आईचं तसंच आहे. स्वतःचं मन मारायचं, स्वतःचा अपमान सहन करायचं. आपल्याला ज्या ज्या गोष्टी घरामध्ये अनेक वेळा असे प्रसंग यायचे की कधी कधी वाद व्हायचा वडिलांचा आईचा, पण बाहेर जाऊन अशी दाखवायची की माझा नवरा एकदम बेस्ट आहे. म्हणजे ह्या प्रत्येक बाईचं मला वाटतं ते ते प्रत्येकाला आता सगळ्या महिलांचं तसंच आहे. बऱ्याच वेळा असं मी जेव्हा लहान होतो शाळेतल्या मॅडमला बघितलं मी, एकदम सुंदर राहायचे आमच्या लेले मॅडम म्हणून. मी तेव्हा पाचवीला होतो, म्हणजे 1995ची गोष्ट सांगतोय. तेव्हा बघितलं आणि घरी आलो, दुकानात गेलो आणि तिला लिपस्टिक लावली, नख पॉलिश लावली, ती घाबरूनच गेली. तेव्हा लिपस्टिक आणि लाली बिली लावणं म्हणजे ते काहीतरी वेगळं वाटायला तिला. माझे वडील पण मला ओरडले. म्हणजे एवढं त्या वेळेस महिलांच्या बाबतीत लिपस्टिक लावली म्हणजे काय त्याला एवढं मोठं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.